नमस्कार, मी स्मृती बैरागी आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण नाशिक जिल्ह्यासंबंधी जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. नाशिक जिल्ह्याला फार मोठी ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्हा हा पर्यटनासाठी आणि तेथील प्राचीन मंदिरांसाठी देखील प्रसिद्ध आहे. चला तर मग सुरू करूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, नाशिक जिल्हा हा कोणत्या राज्यात आहे? उत्तर, नाशिक जिल्हा हा महाराष्ट्र राज्यात आहे. प्रश्न क्रमांक दोन, नाशिक जिल्ह्यात किती तालुके आहेत? उत्तर, नाशिक जिल्ह्यात एकूण पंधरा तालुके आहेत. प्रश्न क्रमांक तीन, नाशिकमध्ये औष्णिक विद्युत प्रकल्प कोठे आहे? उत्तर, नाशिकमध्ये एकलहरे येथे औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चार, गोदावरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक पाच, नाशिकचे कोणते फळ प्रसिद्ध आहे? उत्तर, नाशिकचे द्राक्ष हे फळ प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सहा, साल्हेर किल्ला कोठे आहे? उत्तर, साल्हेर किल्ला हा नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सात, नाशिकमधील सिंहस्थ कुंभमेळा हा किती वर्षांनी होतो? उत्तर, नाशिकमधील सिंहस्थ कुंभमेळा हा दर बारा वर्षांनी पार पडतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.